गेल्या शनिवारी तब्बल तेरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर भारताने विश्वकप जिंकला. तर गुरुवारी विश्वकप घेऊन भारतीय टीम आपल्या मायदेशी परतली. सायंकाळी विजय रॅली निघणार असल्याने मुंबईसह महानगरातील क्रिकेटप्रेमी व तरुणाई नरिमन पॉईंट, वानखेडे स्टेडियम या ठिकाणी विजय रॅलीत सहभागी होण्यासाठी येत आहेत. रेल्वे मार्गाने C S T M T Churchgate स्थानकात हजारोच्या संख्येने तरुणाई येत होती.